नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. उपवास म्हटलं की अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच साबुदाणा खिचडी खायला हवी असते, कारण साबुदाणा खिचडी ही जवळपास सर्वांचीच फेवरेट आहे. पण कधी उपवासाच्या दिवशी आपल्याला साबुदाणा खिचडी खायची असेल आणि आपण जर साबुदाणा भिजवायला विसरलो तर मात्र पंचायत होते, कारण साबुदाणा भिजायला कमीत कमी 4 ते 5 तास तरी लागतात. पण आता टेन्शन घ्यायचं नाहीये, कारण आज मी तुम्हाला साबुदाणा न भिजवता फक्त 10 मिनिटांच्या आत कुकरमध्ये शिट्ट्या काढून अगदी दाना दाना सुटसुटीत, मऊ मोकळी आणि झणझणीत अशी टेस्टी साबुदाणा खिचडी तयार करून दाखवणार आहे. उपवासाच्या दिवशी तसेच मध्ये कधी अचानक जरी तुमचं कधी साबुदाणा खिचडी खायचं मन झालं तर ह्या ट्रिकने तुम्ही अगदी 10 मिनिटांच्या आत गरमागरम साबुदाणा खिचडी बनवून खाऊ शकता. विश्वास ठेवा, ही ट्रिक अजिबात फेल नाही होणार. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या ह्या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर इथे ह्या बाउलमध्ये मी मेजरिंग कपाच्या मापाने हा 1 कप साबुदाणा घालून घेणार आहे. ह्याला 2 ते 3 पाण्याने चांगलं असं चोळून चोळून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर ह्या ठिकाणी मी हा साबुदाणा 3 पाण्याने अगदी स्वच्छ धुवून घेतलाय आणि ह्याच्यातलं संपूर्ण पाणी देखील मी काढून टाकलंय. यानंतर आता ह्या डब्याला मी असं ब्रशच्या साहाय्याने सगळीकडे तेल लावून घेणार आहे, म्हणजे आपला साबुदाणा ह्या डब्याला चिकटणार नाही. तेलाऐवजी तुम्ही ह्या ठिकाणी साजूक तूप देखील वापरू शकता. बस तर आता ह्या डब्यामध्ये मी धुवून घेतलेला सगळा साबुदाणा घालून घेणार आहे. ह्याच्यासाठी असं भांडं घ्यायचंय ज्याचं झाकण घट्ट लागेल. तर मी इथे हा असा डब्बा घेतलाय. सगळा साबुदाणा डब्यात घालून घेतल्यानंतर मी ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे छोटा अर्धा चमचा मीठ घालून घेणार आहे. यानंतर आता ह्याच्यामध्ये मी 2 चमचे तेल घालून घेणार आहे आणि आता ह्याच्यामध्ये 2.5 ते 3 चमचे पाणी घालायचं आहे. पाण्याचा वापर ह्याच्यामध्ये ह्यापेक्षा जास्त करायचा नाहीये. 1 कप साबुदाणा असेल तर फक्त म्हणजे फक्त 2.5 ते 3 चमचे पाणी ह्याच्यामध्ये घालायचं आहे, कारण ह्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण थोडंसं जरी जास्त झालं तर हा साबुदाणा शिजून चिकट होईल. बस तर ह्या डब्याला असं घट्ट झाकण लावून घ्यायचं आहे. ह्यानंतर इथे मी हा कुकर घेतलाय. या कुकरमध्ये मी ऑलरेडी थोडंसं पाणी घालून घेतलंय. आता ह्या कुकरमध्ये आपण सर्वात अगोदर हा डब्बा ठेवून घेऊया. यासोबतच मी ह्या कुकरमध्ये हे 2 मीडियम साईजचे बटाटे देखील ठेवून घेणार आहे, म्हणजे आपला साबुदाणा आणि बटाटे दोन्ही कुकरमध्ये एक सोबतच शिजून निघेल. कुकरचं झाकण लावून ह्या कुकरच्या मी मीडियम फ्लेमवर 4 शिट्ट्या काढून घेणार आहे. 4 शिट्ट्या होऊन गॅस बंद केल्यानंतर कुकरची वाफ पूर्णपणे निघाल्यानंतरच कुकरचं झाकण उघडायचं आहे. तर हे पहा, या ठिकाणी आपला हा साबुदाणा शिजून छान असा मऊ झालाय आणि आपले बटाटे देखील कुकरला मस्त शिजून निघाले. या उकडलेल्या बटाट्यांची साल काढून मी ह्यांच्या सुरीने चिरून छोट्या छोट्या फोडी करून घेणार आहे.
तर आता इथे ह्या बाउलमध्ये मी कुकरला शिजवलेला सगळा साबुदाणा काढून घेणार आहे. तुम्हाला आता हा साबुदाणा चिकट दिसत असेल, पण ह्याला कसं सुटं करायचं ते मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. तर आता मी ह्याच्यामध्ये हे एक ग्लास पाणी घालून घेणार आहे. पाणी घातल्यानंतर हा साबुदाणा असा हाताने पाण्यामध्ये चोळून चोळून असा सुटा करून घ्यायचा आहे. तर हे पहा, अगदी सहज साबुदाणा असा पाण्यामध्ये सुटा होतो. ह्याचा प्रत्येक दाणा पाण्यामध्ये असा सुटा करून घ्यायचा आहे. सगळा साबुदाणा ह्या पाण्यात सुटा करून घेतल्यानंतर मी ह्याच्यातलं संपूर्ण पाणी काढून टाकणार आहे. तर हे पहा, आपला हा साबुदाणा बघा कसा अगदी सुटसुटीत झाल्यासारखा दिसतोय. आता ह्याच्यामध्ये मी पुन्हा एक ग्लास पाणी घालून घेणार आहे आणि ह्याला पुन्हा पाण्यामध्ये असं चोळून चोळून धुवून घेणार आहे. आपला हा साबुदाणा सुटसुटीत तर पहिलेच झाला होता, पण ह्या साबुदाण्यामध्ये थोडासा चिकटपणा राहिलाय, तेव्हा ह्याला असं दुसऱ्या पाण्याने धुवून घ्यायचं आहे. म्हणजे ह्या साबुदाण्याचा चिकटपणा देखील पूर्णपणे निघून जाईल आणि आपला हा साबुदाणा देखील अगदी सुटसुटीत होईल. तर ह्या ठिकाणी मी हा साबुदाणा दुसऱ्या पाण्याने धुवून घेतल्यानंतर ह्याच्यातलं संपूर्ण पाणी काढून टाकलंय. हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता आपल्या ह्या साबुदाण्याचा प्रत्येक दाणा बघा कसा मऊ आणि सुटसुटीत झालाय. ह्या साबुदाण्यामधलं उरलं सुरलं पाणी देखील निथळून निघावं त्यासाठी ह्याला मी ह्या गाळणीमध्ये काढून घेणार आहे. शक्यतो तुमच्याकडे जर मोठी आणि पसरट गाळणी असेल तर तुम्ही त्या गाळणीचा वापर करा आणि त्या गाळणीमध्ये तुम्ही हा साबुदाणा पसरून ठेवा. त्याच्याने ह्या साबुदाण्यातलं सगळं पाणी तर निथळेलच, शिवाय ह्याला जराशी हवा लागली म्हणजे ह्या साबुदाण्याचे दाणे एकमेकांना चिकटणार नाही. तुमच्याकडे पुरण दळायची चाळणी तर असेलच, तर तुम्ही त्या चाळणीचा वापर करणं अगदी उत्तम राहील. आपल्या साबुदाण्यातलं पाणी निथळत आहे तोपर्यंत इथे गॅसवर मी ह्या कुकरमध्ये गरजेप्रमाणे थोडंसं तेल घालून घेतलंय. याच्यामध्ये मी सर्वात अगोदर हे थोडेसे शेंगदाणे तळून घेणार आहे. शेंगदाणे किती घ्यायचे हे तुमच्या आवडीवर डिपेंड आहे. साबुदाणा खिचडीमध्ये हे तळलेले शेंगदाणे खाण्यासाठी फारच छान असे खमंग लागतात, तेव्हा ह्यांना लो फ्लेमवर मस्त असं खमंग तळून घ्यायचे. तर इथे आपले हे शेंगदाणे देखील छान असे खमंग तळून झाले. ह्यांना तळून ह्यापेक्षा डार्क करायचं नाहीये, त्याच्याने हे शेंगदाणे चवीला जळकट किंवा मग कडवट लागतील. तर ह्यांचा असा हलकासा रंग बदलला आणि ह्यांचा तळून छान असा सुगंध यायला लागला की लगेचच ह्यांना तेलामधून काढायचं आहे. तर सर्व शेंगदाणे तेलातून तळून काढून घेतल्यानंतर आता उरलेल्या तेलामध्येच मी हे अर्धा चमचा जिरं घालून घेणार आहे. तुम्ही उपवासाला जिरं खात नसाल तर जिरं तुम्ही स्किप देखील करू शकता. यानंतर चवीप्रमाणे चिरलेल्या हिरव्या मिरच्या ह्याच्यामध्ये घालायच्या आहे. मिरच्यांचं प्रमाण हे तुम्हाला खिचडी जशी झणझणीत खायला आवडत असेल त्यानुसार तुम्ही हे मिरच्यांचं प्रमाण ह्या ठिकाणी घ्यायचं आहे. मी 9 ते 10 हिरव्या मिरच्यांचे काप ह्याच्यामध्ये घालून घेतले. मिरच्यांमधला कच्चेपणा हलकासा कमी होईपर्यंत ह्या मिरच्या तेलामध्ये परतून घ्यायच्या आहे.
ह्यानंतर आता ह्याच्यामध्ये मी ह्या उकडलेल्या बटाट्याच्या फोडी घालून घेणार आहे. ह्यांना देखील मी तेलामध्ये लो फ्लेमवर 2 मिनिट परतून घेणार आहे. ह्याच्याने या बटाट्यांची कच्ची स्मेल पूर्णपणे नष्ट होईल आणि ह्या बटाट्याच्या फोडी अशा तेलात परतून घेतल्याने या खिचडीमध्ये खाताना देखील चवीला फारच छान लागतील. उकडलेल्या बटाट्याच्या फोडी जरा वेळ तेलात परतून घेतल्यानंतर आता ह्याच्यामध्ये मी हा साबुदाणा घालून घेणार आहे. साबुदाणा देखील तेलामध्ये 1 ते 2 मिनिट छानपैकी मिक्स करून घ्यायचा आहे. ह्याच्या प्रत्येक दाण्याला तेल लागलं की खिचडी चिकट होत नाही. खिचडीचा प्रत्येक दाणा खिचडी तयार झाल्यानंतरही मस्त असा सुटसुटीत राहतो. साबुदाणा तेलामध्ये जरासा परतून घेतल्यानंतर आता ह्याच्यामध्ये मी हा भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट घालून घेणार आहे. ह्यांना मी मिक्सरमध्ये नाही तर खलबत्त्यात कुटून घेतलंय, कारण खिचडीमध्ये असा शेंगदाण्याचा जाडसर कूट खाण्यासाठी फार छान लागतो. तर साधारण 5 मोठे चमचे भरून शेंगदाण्याचा कूट मी ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ह्याचं प्रमाण कमी जास्त देखील करू शकता. यानंतर आता चवीप्रमाणे अर्धा चमचा मीठ ह्याच्यामध्ये घालायचं आहे. बस तर आता हे तळलेले शेंगदाणे देखील आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. हे सर्व जिन्नस एकदा लो फ्लेमवर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. साधारण 2 मिनिट ह्यांना असं एकसारखं हलवत परतून घ्यायचंय. तर हे पहा, आपल्या ह्या साबुदाण्याचा प्रत्येक दाणा बघा कसा सुटसुटीत झालाय. आता ह्या कुकरवर मी कुकरचं झाकण ठेवून लो फ्लेमवर ह्या खिचडीला जरा वेळ वाफ देऊन घेणार आहे. म्हणजे ह्याच्यातला साबुदाणा छान फुगून येईल आणि सॉफ्ट होईल. तर लो फ्लेमवर मी ह्याला अगदी 3 ते 4 मिनिट वाफ देऊन घेतलीये. हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता ह्याच्यातला साबुदाणा मस्त फुगून मऊ झालाय. साबुदाण्याचा प्रत्येक दाणा तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकता, अगदी सुटसुटीत, मऊ आणि मोकळा झालाय. बस तर आता सर्वात शेवटी ह्याच्यामध्ये आपण थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात नसाल तर तुम्ही कोथिंबीर ह्याच्यातून स्किप देखील करू शकता. यानंतर आता ह्याच्यामध्ये मी अर्ध्या लिंबाचा रस पिळून घालणार आहे. ह्याच्याने आपली खिचडी चवीला छान चटपटीत लागेल खाण्यासाठी. कोथिंबीर आणि लिंबाचा रस ह्या खिचडीमध्ये एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि गॅस बंद करायचा आहे. तर इथे आपली ही गरमागरम झणझणीत आणि चटपटीत साबुदाणा खिचडी खाण्यासाठी एकदम तयार आहे. मोजून फक्त 10 मिनिटांच्या आत तयार होते ही साबुदाणा खिचडी. विश्वास ठेवा फ्रेंड्स, ही ट्रिक अजिबात फेल नाही होत. तेव्हा उपवासाच्या दिवशी तुम्ही कधी साबुदाणा भिजत घालायला विसरलात किंवा मग मधल्या वेळेत कधीही तुम्हाला अचानक साबुदाणा खिचडी खायचं मन झालं तर ह्या ट्रिकने तुम्ही एकदा नक्की अशी साबुदाणा खिचडी बनवून बघा. फक्त 10 मिनिटांच्या आत दाना दाना सुटसुटीत, मऊ आणि मोकळी होते ही साबुदाणा खिचडी. तर हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता आपल्या ह्या साबुदाण्याचा प्रत्येक दाणा अगदी मऊ, मोकळा आणि सुटसुटीत झालाय. त्याच्याने आपली ही साबुदाणा खिचडी अजिबात चिकट नाही झालीये. ह्या ट्रिकने बनवलेल्या साबुदाणा खिचडीच्या चवीमध्ये फरक अजिबात पडत नाही. फारच टेस्टी लागते ही साबुदाणा खिचडी खाण्यासाठी.
तर फ्रेंड्स, तुम्ही देखील माझ्या या रेसिपीप्रमाणे साबुदाणा न भिजवता अगदी 10 मिनिटांच्या आत कुकरमध्ये अशी मऊ, मोकळी, झणझणीत आणि टेस्टी अशी साबुदाणा खिचडी एकदा नक्की बनवून बघा. आणि माझी आजची ही रेसिपी आणि ट्रिक तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या ही रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.